इकडे लक्ष द्यायचं सर्वांनी. As per new MSBTE rules and norms, तुमचा जो पेपर पहिलं आय स्कीममध्ये ना 25 मार्काचा पेपर असायचा, त्याच्या अगोदरच्या स्कीममध्ये 20 मार्काचा पेपर असायचा. पण I think तुम्हीच मला आता सांगितलं, आता पेपरचं वेटेज किती आहे? 30 मार्क. क्वेश्चन नंबर 1 मध्ये 7 क्वेश्चन दिले जातात, including your theory as well as numerical derivations etcetera etcetera etcetera. 7 पैकी 5 सॉल्व्ह करायचे आहेत. किती मार्क आहेत? 10 मार्क. सिमिलरली क्वेश्चन नंबर 2 चा पण पॅटर्न तो आहे, 7 क्वेश्चन दिले जातात, 5 सॉल्व्ह करा, पण एका क्वेश्चनचं वेटेज 4 मार्क आहे, तर किती झाले? 20 मार्क. जर तुम्ही खरंच व्यवस्थित ऑब्झर्व केलं तर तुमचा मॅक्झिमम वेटेज कुणामध्ये लपलेला आहे? Question number 2. तुमच्याकडे असतो 1 तास, बरोबर ना? आता समजा मला एखाद्या व्यक्ती 1.5 तास असतो, अरे वा, व्हेरी गुड, नक्की का? तुम्हालाच माहित नाही अजून. हा 1.5, लक्ष लक्ष लक्ष, मी ॲझ्युम करतो 1 तास आहे, 30 मार्काला 1 तास सफिशियंट आहे. कॅल्क्युलेशन बघा, 30 30 30 90 होतात ना, 100 मार्काचा पेपर कॅल्क्युलेट करून चला, 3 तासाचा फायनल पेपर असतो. मी 1 तास ॲझ्युम करून चलत, according to me I think 1 तासाचा पेपर असतो. तुम्ही फुकटचं 1.5 तास म्हणता की कळायला मार्ग नाहीये. हा चला ECN, बरं ठीक आहे, 1.5 तास तर 1.5 तास, पण मी 1 तास ॲझ्युम करून चालत आहे, चालेल. माझ्या हातामध्ये क्वेश्चन पेपर आला की प्रत्येक स्टुडंटला काही वेगवेगळ्या पद्धती असतात. कुठला स्टुडंट काय करतो, पूर्ण क्वेश्चन पेपर पहिलं वाचतो. आता चला, हा 30 मार्काचा आहे म्हणून तुम्ही त्याला वाचू शकता, तेवढा वेळ तुमच्याकडे असतो. म्हणजे पोरगा इतका मन लावून वाचतो की पहिले 10 मिनिट वाचण्यातच जातात, मग भाऊ पेनचं ढक्कन काढेल, अशा लाईनी ड्रॉ कर, रप रप लाईनी, हा ना, बरोबर का? इकडे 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 या छोट्या छोट्या गोष्टी खूप मॅटर करतात. तुमच्या स्टार्टिंग टॉक पेपरमध्ये कसं आहे खूप मॅटर करतो. मग त्याला समजतं की जेव्हा पुढचा एक्झामिनर म्हणतो लास्ट 5 मिनिट्स, मग या टाइमकडे बघतो, अरे बापरे. मग ह्याला वाटतं की मी किती कॉन्सन्ट्रेशन देऊन पेपर सॉल्व्ह करतो की मला 45 मिनिट गेलेले कळायला नाहीत. मी काय सांगतो, अँसर शीट हातात आले ना तुम्हाला, त्या अँसर शीटमध्ये काय लाईनी ड्रॉ करायच्यात आधीच करून घ्या. क्वेश्चन पेपर तुमच्या हातात आल्या आल्या, मी माझी स्ट्रॅटजी सांगतो, मी क्वेश्चन पेपर कधीच वाचत नव्हतो, मी डायरेक्ट सॉल्व्ह करायला सुरू करायचो. कशाला 10 मिनिट वाया घालताय? हा ठीक आहे, 30 मार्काचा पेपर आहे ना, वाचा. 70 मार्काच्या पेपरला क्वेश्चन पेपर फुल अनालिसिस कधीच करायचं नाही. त्याचे एक्झाम्पल देतो का? 70 मार्काचा पेपर जेव्हा तुम्ही पूर्ण वाचता, असं नाही तुम्ही किती पण हुशार असले तरी एखादा पेपर टफ पडतो, माहिती आहे ना. तुम्हाला जेव्हा रिअलाइज होतं की त्या पेपरमधले भरपूर क्वेश्चन तुम्हाला जमत नाहीये, तुमची बॉडी तुम्हाला रिस्पॉन्ड नाही करणार, व्हायब्रेशन मोडमध्ये चालली जाते बॉडी, घाम यायला लागतो फॅन सुरू असून सुद्धा, आणि हात थरथर कापतो, कापतो का नाही फायनल एक्झामला? सो काय करायचं मी सांगतो. हा कोणता क्वेश्चन आहे? 1 आहे. मी ऑब्झर्व केले, पोरं क्वेश्चन नंबर 1 मध्येच एवढं गुंतून जाताना की या भंगार वेटेजसाठी स्ट्रगल करता.
आणि मेन वेटेजला सोडून देता. तुमच्या ठिकाणी मी असतो ना, I will start to attempt the question from question number 2. ही माझी स्ट्रॅटर्जी आहे. अरे डायरेक्ट तिथेच हात घालायचं जिथं वेटेज लपलेलं आहे. कुठं 2-2 मार्कासाठी भांडणं करताय रे? डोक्यात चाललंय का? समजा तुम्ही क्वेश्चन नंबर 2 हातामध्ये घेताय, त्याच्यात पण मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो. किती क्वेश्चन आहे तुमच्याकडे? MSBT तुम्हाला कधीच कंपल्सरी करत नाही की ऑर्डरनुसार सॉल्व्ह करा, ती तुमची इच्छा आहे. तुम्ही ऑर्डर काही ठेवू शकता, या पेपरमध्ये ठेवू शकता, फायनल एक्झाममध्ये ठेवायचं नाही. जर तुम्ही एक्झामिनरला परेशान केलं, पहिल्यातलं तिसरं, then दुसऱ्यातलं सातवं, then पाचव्यातलं सहावं, त्याला जर तुम्ही त्रास दिला रे, मग त्याला माहित आहे का एकच मार्क द्यायला इंटरेस्टेड. सगळ्यात लिहायला कमी वेळ याला लागतो, माहित आहे का? हे बघा, हे बघा, याला वेळ लागतो, याला वेळ लागतो, याला वेळ लागतो. आणि आम्ही असं करता, आम्हाला स्टुडंटने इरिटेट केलं की आम्ही त्याला इरिटेट करून सोडता. 70 पैकी त्याला जर 60 पडत असले तर 10 मार्क आम्ही असेच खाऊन घेता. असं आहे. पेपर एक्झामिनरला परेशान करायचं नाही. हा युनिट टेस्टमध्ये चालून जातं. क्वेश्चन नंबर 2 हातात घ्या आणि क्वेश्चन नंबर 2चा असा क्वेश्चन काढा ज्याच्यावर तुमचा कॉन्फिडन्स 100% आहे. पहिल्याच पेजवर जर तुम्हाला 0 मार्क भेटले रे, एक्झामिनरच्या माइंडमध्ये एक इमेज सेट होते की हा पोरगा सो अँड सो आहे. आणि सुरुवातच एवढी भंगार केली आहे, मग थोडं चांगलं असणार आहे. पहिला पेज, your answer शीटचं पहिलं पेज आणि त्याच्या बॅकसाईडचं पेज तुमची इमेज सेट करतं त्या 5 मिनिटात की एक्झामिनर तुमच्याबद्दल काय विचार करतोय. मी तुमची अँसर शीट हातात घेतली, इमॅजिन करा, अँसर शीट हातात घेतली, पहिलं पेज चेक केलं, एकदम सिस्टमॅटिकली अँसर लिहिलेला, न्यूमरिकल असो तरी, आणि त्याच्या बॅक साईडचं पेज चेक केलं, लगेच इमेज सेट झाली की पोरगा हुशार आहे, एकदम प्रॉपर अँसर लिहित आहे. याचा फायदा तुम्हाला हा होतो की एखादा अँसर तुमचा गडबडलं तरी पण तो एक्झामिनर तुम्हाला मार्क देऊन जातो. आपल्या अतिशहाणे पोरं काय करता, असा न्यूमरिक उचलता शोधून ज्याचा अँसर त्याला कधीच जमत नाही, त्याच्यात तुम्ही अडकता. आणि त्याच्यात पण आपली एक घाण सवय असते माहिती आहे का, 4-5 लाईन चुकीच्या लिहिल्या ना, अशी मस्त स्केल घेणार. आता एक्झामिनरला सांगणार, बाबा चुकून पण इकडे बघू नको, याला किती मार्क दे, 0 मार्क. तुम्ही का कट करता? अरे एक्झामिनर तुम्ही चुकीचं लिहिलंय ना, चुकीचं लिहिलंय ना, एक्झामिनर किती मार्क देईल? हा तुम्ही कट केलं तरी किती मार्क देईल? चुकून त्याचं दुर्लक्ष झालं नाही, याला जर 2 मार्क भेटले तर फायदा तुमचाच आहे ना. खाडाखोड नाही करायची. खाडाखोड पेपरमध्ये करणं हे एकदम मिसबिहेवियर आहे, एकदम बॅड इम्प्रेशन. पण त्याच्यात बी तुम्ही पहिल्या 2 पेजेसमध्ये खाडाखोड करताय, हेचे तुम्हाला याचे बॅड इम्पॅक्ट शेवटच्या पेजपर्यंत होतं. काय होतं, तुम्ही स्टार्टिंगला एकदम भंगार आन्सर लिहिले, पण कसं होतं एक 15-20 मिनिटांत आपल्यात कॉन्फिडन्स यायला लागतो. असं भरपूर वेळेस होतं, पेपर वाचल्यास कन्सेप्ट आठवत नाहीत बघा, पण when you writing the paper तुम्हाला ऑटोमॅटिकली आठवायला लागतं. याला फोटोजेनिक मेमरी म्हणतात. माझी मेमरी कशी होती की मला क्वेश्चन दिसला, खोटं नाही बोलत, 400 पेजेसची पण माझी नोटबुक असेल, मला पेज दिसायचं, पेज असं पेज दिसतं मला की या क्वेश्चन मी इथं लिहिला होता, याचे 4 फंक्शन इथं होते, बॅकसाईडला डायग्राम, मी ते अख्खं पेज छापून यायचो. रट्टा मारत नव्हतो मी, अभ्यास करत होतो. हा, हे पेज दिसतं मला ॲज it is. हे तुम्हाला आल्यास जे विचारतो ना, what we seen the last lecture, हा टाइमपास आहे, मला पाठ असतं काय, मी तुमच्यावर डिपेंड राहत नाही कधी. समजते का मी काय बोलतोय? सो जरा क्वेश्चन पेपर अटेम्प्ट करत असताना तिथूनच सुरुवात करा जिथून तुम्हाला आन्सर 100% अटेम्प्ट केलेला आहे. सुरुवातीला तुम्ही खराब पेपर लिहाल आणि शेवटी चांगलं लिहाल, याचा इम्पॅक्ट खराब पडतो. एक्झामिनरला तुम्ही डिस्टर्ब केलं तो तुम्हाला 100% डिस्टर्ब करेल. सगळ्यात महत्वाची, ठीक आहे, तुमचे जे तुक्के आहेत ना ते ECN मध्ये अप्लाय नाही होणार. तुक्के कळतात का काय? ज्याला पॅरलल आन्सर म्हणतात. पॅरलल आन्सर म्हणजे काय? उदाहरण देतो. समजा कुठला एखादा पॉवर इलेक्ट्रॉनिक्सचा क्वेश्चन आहे, मेजरमेंटचा क्वेश्चन आहे, हे थेरी पेपर आहेत, याचे आन्सर तुम्हाला जमत नाहीत ना, प्रयत्न करा पॅरलल आन्सर लिहायला. पॅरलल म्हणजे काय की त्या क्वेश्चनच्या रिलेटेड तुम्हाला काही ते लिहिता आलं पाहिजे. फक्त लिहित असताना खिचडी नाही करायची, सेंटेन्स वाईज लिहायचं, सेंटेन्स वाईज, आणि जमली तर त्याला डायग्राम मध्ये कन्वर्ट करायचं, तरच मार्क पडतात, अदरवाईज मार्क पडत नाहीत. आणि पॅरलल आन्सर कधी लिहायचे ते सांगतो, सुरुवातीलाच नाही लिहायचे, एक तर मिडलला किंवा शेवटी, मिडलला किंवा शेवटी. जर तुम्ही मिडलला आणि शेवटी पॅरलल आन्सर लिहिले तर त्याचा इम्पॅक्ट पडेल, अदरवाईज पडणार नाही. Is that clear? आणि सगळ्यात जास्त प्रायोरिटी आपल्या ब्रांचमध्ये जर कशाला दिली जाते पोरांनो, ती डायग्रामला दिली जाते. एक्झाममध्ये क्वेश्चन आलाय, डायनामोमीटर टाईप वॅटमीटर एक्सप्लेन करा. तुम्ही डायग्राम खूप भंगार ड्रॉ केले, फिक्स्ड कॉईल तुमची सरळ पाहिजे ना, तुमची अशी आहे, हे बघा, हे बघा अशी, आणि तुम्ही खाली एक्सप्लेनेशन खूप सुंदर लिहिलेलं आहे. Doesn't matter. खरं सांगा, तुम्ही पेपर लिहायला 1.5 तास लावता ना, हो का नाही? एका मिनिटात पेपर चेक होतो तुमचा. किती मिनिटात? एकाच मिनिटात. विचार करा, तो व्यक्ती एका मिनिटात तुमचं काय चेक करेल, तुमचं प्रेझेंटेशन चेक करतो. असं एक सिम्पल ॲझम्पशन आहे, जो पोरगा डायग्राम आणि त्याचे नावं प्रॉपर देऊ शकतो, that means त्याला परफेक्ट नॉलेज आहे. आता घरी जाऊन फक्त डायग्राम रट्टा मारत बसू नका, फक्त खालचं पण लिहावं लागतं. आणि वेळ उरल्यानंतर समजा 1.5 तासाचा पेपर आहे तुमचा, ॲट the end तुमच्याकडे वेळ उरलाय, मग तुम्ही 10 मिनिट असं बाहुबलीसारखं बसायचं नाही बेंचवर, बाकीचे जे तोंड बघत माझा पेपर झाला, माझा पेपर झाला, त्या 10 मिनिटात पेजवर वापस यायचं, क्वेश्चन नंबर चेक करायचे, नंबर 2 अँसर क्रॉस व्हेरीफाय करायचे, नंबर 3 तरी पण वेळ उरला तर प्रत्येक अँसर शीटच्या पेजवर जे मेन मेन वर्ड आहेत त्याला काय करायचं, अंडरलाईन करायचं. आता समजा उदाहरण देतो, हे पूर्ण एक पेज आहे तुमचं, याच्यावर तुम्ही भला मोठा इस्से लिहिलाय, इस्से म्हणजे डेफिनेशन थेरी क्वेश्चन आहे, आणि तुम्हाला आता एक्झामिनरला डायव्हर्ट करायचं की तू इथे बघ, दुसरीकडे बघू नको, तुम्ही 4च वर्ड अंडरलाईन करा. एक्झामिनर त्या 4 वर्डकडे लवकर लक्ष देईल. एक्झामिनरला कुठे डायव्हर्ट करायचं कुठे डायव्हर्ट नाही करायचं तुमच्यावर डिपेंड आहे. एवढ्यानी आता इथं आलेले आहेत, समजा तुमच्यापैकी जर कुणी आमिर खान सारखी पिवळी टोपी घालून येईल तर माझं लक्ष पिवळ्या टोपीकडे जाणारच ना, लाईक that. एक्झामिनरला कुठे डायव्हर्ट करायचं कुठे डायव्हर्ट नाही करायचं तुमच्या हातात. याचं मिनिंग हे नाही की प्रत्येक पेजला मस्त स्केल नंबर लाईन मारत.
हे शेवटी करायचं, स्टार्टिंग पासून करायचं नाही. समजतंय का? थेरी पेपरमध्ये पॅरलल आन्सर लिहायचं. पॅरलल आन्सर कोण लिहिणार? ज्यांना अभ्यास नाही केलाय. ज्यांनी प्रॉपर अभ्यास केलाय त्याला पॅरलल आन्सर लिहायची गरज नाही. आता पोरं पॅरलल आन्सर लिहिता म्हणजे काय लिहिता माहित आहे का? सपोज क्वेश्चन आला, why the standard frequency of India is 50 hertz? Narendra Modi decided the frequency, है ना? हे असे. In last selection BJP got selected by 275 seats. Then Narendra Modi decided at full light 2 PM India's frequency is 50 hertz. असे काही आन्सर लिहायचे नाही. पॅरलल आन्सर म्हणजे काय? ते आन्सर थोडं मॅच झालं पाहिजे. समजतंय का? सांगा बरं याचा आन्सर काय? Why the standard frequency of India is 50 hertz? पोरं असे बी लिहिता, because मार्केटमधून आपण ज्या वस्तू आणतो ते 50 वर चालतं. हे आन्सर नाही आहे त्याचं. याचा आन्सर हे आहे, इन इंडिया जेवढे काही थर्मल पॉवर स्टेशन असतात ते 3000 RPM ला फिरवले जातात, ज्याच्या नंबर ऑफ पोल किती असतात. सो सिंक्रोनस स्पीडनुसार NS चा फॉर्म्युला असतो 120 F by P. F calculate केला तर F 50 मिळतो. समजतंय का? असे आन्सर लिहायचे. Is that clear? Yes or no? बाकीचे ज्या इन्स्ट्रक्शन असतील मी तुम्हाला ग्रुपवर टाकून देईल, चालेल का? ठीक आहे, टाइम झालेला, आता मी थोडं पॉज.